नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मी सौ कशिश ध्रुव बोरुडे. संग्राम भैया जगताप यांनी फार विकास केलाय, रोडची कामं केली, लाडकी बहीण योजनेचा आम्हाला लाभ मिळालाय. यावेळेस ते मंत्रीपद घेऊनच निवडून येणार.
अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या नगर शहरामध्ये 150 कोटीचे रस्त्यासाठी काम चालू केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये साहेब 24 तास उपलब्ध असतात आणि तरुण वर्ग असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, यांच्यासाठी सदैव त्यांचे प्रयत्न चालू असतात. नगर शहराचा आता एक दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ही आमदारकीची निवड आहे साहेबांची आणि या टायमाला ते आमदार होणार आणि मंत्रीपद सुद्धा मिळणार आहे साहेबांना. आणि इथून पुढं नगर शहराचा पूर्ण आता मेट्रो सिटी म्हणून इथून पुढं जसं मुंबई पुणा मध्ये आपली ओळख आहे, तशी आता नगरची ओळख सुद्धा आता मेट्रो सिटी मध्ये म्हणून ओळख होणार आहे.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये संग्रामभाई यांची रॅली आहे. त्या संग्रामभाईंनी आजपर्यंत जी विकास कामे केली त्याचं प्रतीक म्हणजे की इथं त्यांच्या प्रत्येक घराघरात त्यांची इथं स्वागत केले जात आहे. तसंच नगरच्या विकासाच्या दृष्टीने त्यांनी इतिहासात पहिल्यांदा जे 150 कोटीचे जे कामं केलेली आहेत, त्यामुळे भरपूर कामं नगर शहरात झालेली आहेत त्यांच्या संग्रामभाईंच्या माध्यमातून. आणि सर्व नागरिक हे त्यांच्यावर विश्वास ठेवून पुढील वाटचाली संग्रामभाई यांना मदत करत आहेत. आणि जे विकास निधीतून जे कामं झालेली आहे त्या परत आपल्या ज्या सरकार आहे महायुतीच्या सरकारातून त्यांना महायुतीच्या सरकारातून लाडकी बहीण असन, तीर्थक्षेत्रासाठी जे महिलांसाठी असन, तसेच आपले ज्येष्ठ नागरिकांसाठी महिलांसाठी जे 50%चं जे सूट असन, हे सर्व संग्रामभाई यांच्या प्रगतीचं एक पुस्तक आपण मानलं जाईल. त्यामुळे मी विश्वास जुना संग्रामभाई आपण.
आज वार्ड क्रमांक 8 मधील प्रचार फेरीमध्ये सुरू झालेली आहे आणि चांगला असा प्रतिसाद नागरिकांकडून, युवकांकडून व ज्येष्ठांकडून मिळत आहे आणि पुढच्या काळात चांगलं मतदान होईल आणि चांगल्या जास्तीत जास्त मताधिक्यांनी भैयांना निवडून देतील अशी ग्वाही देतो. आणि मित्रपक्ष तसेच RPI असेल, भाजप असेल, सेना असेल, तर सर्वांचेच कार्यकर्ते सगळेकून सगळे कामाला मार्गाला लागलेले आहेत आणि सगळ्या वार्डातून सगळेजण त्यांचे प्रयत्न करत आहेत आणि 100% संग्राम भैया हे जास्त मताधिक्याने निवडून येते अशी ग्वाही देतो.
समोर बघा.
या ना आतमध्ये.
ओके.
इकडे बघा समोर, घ्या फोटो.
संग्राम भैया तुम आगे.
समोर बघा, समोर बघा, समोर इकडे बघा, इकडे बघा, इकडं.